महाराष्ट्रात आज नवे सरकार स्थापन होत असून भाजप नेते devendra fadnavis मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, तर eknath शिंदे आणि ajit pawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवणारे नेते म्हणून ajit pawar यांचे नाव विक्रमाच्या नोंदणीत समाविष्ट होणार आहे. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री पदाची परंपरा 1978 पासून सुरू झाली. नाशिकराव तिरपुडे हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर विविध नेत्यांनी या पदावरती काम केले. मात्र ajit pawar यांचा विक्रम अलौकिक ठरतो, कारण ते तब्बल सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होणार आहेत. मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न उराशी बाळगून 6 वेळा उपमुख्यमंत्री पदावरती समाधान मानावे लागलेले ajit pawar यांची राजकारणातील वाटचाल ही वादळी राहिलेली आहे. बारामतीतून 8 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले ajitdada हे कडक आणि कुशाग्र प्रशासक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे आणि प्रभावी निवडणूक व्यवस्थापनामुळे त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचे स्थान मिळालेले आहे. त्यांचे काका शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ते राजकारणात शिरले. ajit pawar आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या वाटचालीवरती नजर टाकूया. ajit pawar यांनी 10 नोव्हेंबर 2010 मध्ये पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. 2012 आणि 2014 या काळात पुन्हा पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकाळात उपमुख्यमंत्री राहिले. 23 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2019 या काळात devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली ते औट घटकेचे म्हणजेच 80 तासांचे उपमुख्यमंत्री राहिले. लगेचच 30 नोव्हेंबर 2019 ते 26 जून 2023 पर्यंत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते. जून 2023 मध्ये त्यांनी राष्ट्रवादीत बंडखोरी करून महाविकास आघाडीतून काढता पाय घेतला. त्यानंतर 2 जून 2023 ते 26 नोव्हेंबर 2024 पर्यंत त्यांनी eknath शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले. आता ajit pawar 5 December 2024 रोजी सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असून ते devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सहभागी होणार आहेत. ajit pawar यांनी आतापर्यंत पृथ्वीराज चव्हाण, उद्धव ठाकरे, eknath शिंदे आणि आता devendra fadnavis यांच्या कार्यकाळात उपमुख्यमंत्रीपद म्हणून काम केलेले आहे. त्यांच्या राजकीय वाटचालीत सातत्याने आव्हान आणि संधी यांचा अनोखा संगम दिसून येतो. ajit pawar यांचा कार्यकाळ महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वेगळे उदाहरण म्हणून इतिहासात नोंदवले जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.